गटात गोष्ट सांगणे हा सहयोगी खेळ कसा आयोजित करावा ते आता आपण पाहूया. खेळ पुढील प्रकारे आयोजित करावा. सर्व मुलांसोबत एका मोठ्या वर्तुळात बसावं. मुलांना सांगावं, आपण सर्वजण मिळून एकत्र गोष्ट तयार करण्याचा खेळ खेळणार आहोत. मुलांना असंही सांगावं की मी गोष्टीचं पहिलं वाक्य सांगणार, त्यानंतर माझ्या डावीकडून सुरू करत प्रत्येकाने त्यामध्ये एक एक वाक्य जोडत गोष्ट पुढे पुढे न्यायची आहे. गोष्ट पुढे वाढवता येईल अशाच प्रकारे सोप्या वाक्यापासून सुरुवात करावी. उदाहरणार्थ, एकदा एक लोभी माणूस होता. तुमच्या डावीकडे बसलेल्या मुलाला ही गोष्ट पुढे नेण्यासाठी याच वाक्याच्या पुढे एक वाक्य जोडण्यास सांगावे. अशा प्रकारे गोष्ट पुढे पुढे वाढू द्यावी. जर एखाद्या मुलाला वाक्य आठवत नसेल तर तो पास म्हणू शकतो. आवश्यकता असल्यास अधेमध्ये मुलांना काही प्रश्नही विचारावेत, जसं की ते कसं काय झालं, त्यानं असं का केलं, मग आता पुढे काय होणार? गोष्ट पूर्ण होईपर्यंत पुढे सुरू ठेवावी. गोष्ट पूर्ण होण्यासाठी एकापेक्षा जास्तही फेऱ्या लागू शकतात. यातून तयार होणारी गोष्ट तर्कसुसंगत असेलच असं नाही, पण महत्त्वाचं हे की या खेळात सर्व मुलांनी सहभागी होणे. गोष्टीच्या शेवटी मुलांना तयार झालेली गोष्ट पुन्हा सांगण्याची संधी द्यावी.